नमस्कार मंडळी, एका नवीन रेसिपी सोबत डिम्पल्स किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी कमी साहित्यात चटपटीत आणि कुरकुरीत मसालेदार khari bundi कशी करायची ते बघणार आहोत. आता याला काही भागात khari bundi म्हणतात, काही भागात namkeen bundi, मसाला बुंदी, बुंदी चिवडा असेही म्हणतात. वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावे आहेत, पण चव मात्र खूपच चटपटीत असते. बुंदीचे मिश्रण अगदी परफेक्ट कसे करायचे, त्याचसोबत झारा वापरून एकदम गोल गोल अशी बुंदी कशी करायची मी तुमच्याशी एकदम सोप्या पद्धतीने शेअर केले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच khari bundi बनवायला घेऊ. त्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. khari bundi बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन चाळून घेतले आहे. तुम्ही घरात तयार केलेले घ्या किंवा रेडीमेड सुद्धा वापरू शकता, फक्त ते फाईन असावं. बेसन पीठमध्ये गुठळ्या राहिलेल्या असतात, त्यामुळे पीठ चाळून घेतल्यामुळे सगळ्या निघून जातात आणि इथे फाईन असे आपल्याला बेसन पीठ बुंदी बनवण्यासाठी तयार मिळतं. त्यामुळे नेहमी बुंदी करताना पीठ चाळून घ्या. त्यानंतर यात 1 चमचा तांदळाचे पीठ घाला. तांदळाच्या पिठामुळे बुंदी एकदम कुरकुरीत व्हायला मदत होते. त्यासोबत चवीनुसार मीठ आणि चिमूटभर बेकिंग सोडा घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ज्या वाटीने 1 वाटी बेसन घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी साधं पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि असे हे बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता प्रत्येकाच्या बेसन पिठावर डिपेंड आहे की किती पाणी लागेल, थोडं कमी जास्त पाणी तुम्हाला इथे लागू शकतं. साधारणतः मला इथे 1/4 वाटी पाणी लागले आहे. तुम्हालाही 1/4 वाटीही बस होऊ शकते किंवा थोडे जास्तही लागू शकते. त्यामुळे गरजेनुसार पाणी घालून पीठ मिक्स करत राहायचे आहे. एकदम बुंदीसाठी परफेक्ट असे पीठ तयार झाले आहे. कन्सिस्टन्सी इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आहे. फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही, असे एकदम मध्यम दाटसर असावं. बुंदी तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवले होते. आता थोडंसं पिठाचा गोळा घालायचा, पटकन तो वर आला म्हणजे परफेक्ट कडकडीत असं तेल गरम झालेलं आहे. आता आपण लगेच बुंदी पाडायला घेऊ. तर आज आपण घरी जो तळणीसाठी झारा वापरतो त्याने बुंदी पाडणार आहे. आता झाऱ्यात आणि तेलामध्ये 2 इंच तरी अंतर असावं, म्हणजे आपली बुंदी मस्त गोल गोल पडते. आता मी ज्या पद्धतीने दाखवत आहे तसे झाऱ्यावर हे पीठ बुंदी बनवण्यासाठी घालून घ्यायचे आहे.
गोल बुंदी हवी असेल तर झारा आपल्याला अजिबात इथून हलवायचा नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता झारा मी अजिबात हलवत नाही आहे. खालून मस्त मोत्यासारखी गोल गोल अशी बुंदी इथे पडत आहे. पिठाची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे बुंदी छान गोल गोल पडत आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बुंदी पाडत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद करायची आहे. मंद आचेवरच आपल्याला बुंदी हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे, कारण बुंदी हाय फ्लेमवर जर तुम्ही तळली की ती पटकन करपली जाते, त्यामुळे गॅसची फ्लेम मंद असावी. मस्त अशी गरम गरम बुंदी तयार आहे. आता बुंदीची दुसरी बॅच पाडण्याआधी झारा अशा पद्धतीने मी हाताने स्वच्छ करून घेत आहे. हवे तर तुम्ही इथे कापडाने किंवा टिश्यू पेपरनेही स्वच्छ केले तरी चालेल. झाऱ्याला पीठ लागल्यामुळे परत पीठ टाकले की बुंदी पडली जात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने झारा स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे परत बुंदी पडताना परफेक्ट पडली जाते. आता बुंदीची दुसरी बॅच ही तुम्हाला इथे मी पाडून दाखवते. इथे तुम्ही बघू शकता एकदम पहिल्यासारखे सेम गोल गोल बुंदी पडत आहे. सारख्याच पद्धतीने मी सगळी इथे बुंदी पाडून घेतली आहे. त्यानंतर याच तेलात अर्धी वाटीला थोडे जास्त शेंगदाणे मी घेतले आहे, तेही हलक्या तपकिरी रंगावर आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. शेंगदाणे एकदम मस्त कुरकुरीत तळून घेतले आहेत. आता त्याचसोबत इथे मी कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ताही कुरकुरीत होईपर्यंत अशा पद्धतीने तळून घ्या. मस्त कुरकुरीत बुंदी तयार आहे. आता तळलेले शेंगदाणे आणि कढीपत्ता बुंदीवर घालून घ्यायचा आहे. त्यासोबत यात अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा चाट मसाला घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्या. बुंदीच्या मिश्रणामध्ये आपण मीठ घातले होते, त्यामुळे सेपरेट वरून घालण्याची काहीही गरज नाही. चटपटीत आणि कुरकुरीत मसालेदार khari boondi तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअरही करा.